बदलापूर येथील दोन विद्यार्थ्यांवर कर्मचाऱ्यांनी केलेल्या अत्याचाराच्या घटनानंतर राज्यभरात असंतोष व्यक्त झाला आहे. नागपूर शहरातील kamptee तहसील येथे राहणाऱ्या 50 वर्षीय व्यक्तींनी 8 वर्षीय मुलीचा विनयभंग करण्याची धक्कादायक घटना पुढे आली. खलासी लाईन येथे राहणारे 50 वर्षीय धनीराम वासनिक मंगळवारी घरी कुणी नसताना शेजारच्या 8 वर्षीय मुलीला घरी बोलावून खाण्यापिण्याची लालच देऊन स्वतःच्या शरीरावरचे कपडे काढून मुलीचा लैंगिक छळ करण्याचा प्रयत्न केला. मुलगी आरडाओरड करत घरी परत गेली. आई वडील लगेच तक्रार करण्यासाठी पोलीस स्टेशनला आल्याने
पोलीस स्टेशन जुनी kamptee येथे 20 तारखेला तक्रारदार त्यांचे अल्पवयीन मुलीसोबत आलेले होते. त्यांची तक्रार आमचे WPSI Meena Zade यांनी नोंदवून घेतली. त्यानंतर सदरची तक्रार आम्हाला दाखवल्यानंतर परत त्या तक्रारीची त्यांच्याकडनं व्हेरिफिकेशन करून घेतलं. त्यानंतर त्यांनी दिलेल्या तक्रारी अन्वये पोलीस स्टेशन जुनी kamptee येथे BNS कलम 74, 75, 351(3) सह कलम 8 आणि 12 पोक्सो अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला आणि लागलीच आरोपीचा शोध घेऊन आरोपी अटक करून आरोपीला माननीय न्यायालयासमक्ष हजर केले आणि आरोपीला न्यायालयाने जेलमध्ये पाठवलेले आहे. त्यामध्ये CWCकडे बालिकेला हजर करण्यात आलेले आहे. त्यांचं तिकडे स्टेटमेंट झालेलं आहे. यामध्ये गुन्ह्याचा पुढील तपास WPSI Meena Zade करीत आहेत. या संपूर्ण प्रकरणामध्ये कुठेही लैंगिक अत्याचाराचं प्रकरण समोर आलेलं नाही. फक्त विनयभंग हाच प्रकार अजूनपर्यंत समोर आलेला आहे. गुन्ह्याचा तपास सुरू आहे.